राज्यातील भटक्या विमुक्त समाजाचा जो प्रश्न आहे तो आजही गंभीर आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून आज सत्याहत्तर वर्ष झालेले आहेत, परंतु त्यांचे प्रश्न अद्याप सुटलेले नाहीत. अन्न, वस्त्र, निवारा, शिक्षण या मूलभूत गरजा सुद्धा त्यांना मिळत नाहीत. त्यामुळे राज्यातील जे भटके विमुक्त समाज आहेत ते आज रस्त्यावर उतरलेले आहेत. ते राज्यभर संवाद यात्रा काढत आहेत. आज संवाद यात्रा काढण्यात आली आहे. नेमकी काय सरकारकडे तुमची मागणी आहे, काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीच्या वतीने ही यात्रा पूर्ण महाराष्ट्रभर फिरत आहे. त्याची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांच्या वाड्यापासून झालेली आहे. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि आता मराठवाडा शेवट आहे मराठवाड्याचा आणि उद्या विदर्भात जाणार आहे. आतापर्यंत दोन हजार किलोमीटर या संवाद यात्रेने प्रवास केलेला आहे. पूर्ण भटकीमुक्तांच्या वाडी वस्तीवरती जाणं, पालावरती जाणं, त्यांच्याशी संवाद साधणं व भटकीमुक्तामधल्या ज्या काही बेचाळीस जाती आहेत त्यांना चौऱ्याहत्तर वर्षानंतर काय मिळालं हे वास्तव ऐकण्यासाठी, प्रत्यक्ष भूमिका ऐकण्यासाठी या ठिकाणी आम्ही फिरतोय. महाराष्ट्रामध्ये एक सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की माणूस मेल्यानंतर ज्या समाजाला पुरायला जागा नाहीये, जाळायला जागा नाहीये, जनावराला या ठिकाणी जागा आहे परंतु माणसाला जागा नाही. इतकं भयानक वास्तव या ठिकाणी भटकीमुक्त समाजासोबत घडताना दिसतंय. हा सगळे प्रश्न घेऊन त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार, त्यांच्यावर असणारे होणारे सोयी सुविधा याच्या संदर्भात एक भूमिका मांडण्यासाठी, समजून घेण्यासाठी ही संवाद यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत आहे. मागणी आमची एवढीच आहे की पावणे दोन कोटी हा भटकीमुक्त समाज आहे. त्या पावणे दोन कोटी समाजाला वाऱ्यावर सोडले सरकारने. अदखलपात्र समाज आहे म्हणून ह्या समाजाला सेपरेट मंत्रालय मिळालं पाहिजे, त्यांचं स्वतःच स्वतःचं बजेट पाहिजे, त्यांच्या संरक्षणाचा कायदा पाहिजे आणि त्यांची जनगणना झाली पाहिजे. या महत्वाच्या मागणी घेऊन व इतर मागण्या घेऊन या ठिकाणच्या चौऱ्याहत्तर वर्ष त्या सरकारने काही दिलं नाहीये. या सरकारला जाग आणण्यासाठी, त्या सत्ताधाऱ्यांना हा प्रश्न विचारण्यासाठी ही संवाद यात्रा त्या ठिकाणी निघालेली आहे. त्या संवाद यात्रा जोपर्यंत प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक व्यापक स्वरूपाचं संघटन करून संघटन करून या मागण्या पूर्ण करण्यासाठी फिरती आहे. की संवाद यात्रा इथल्या राज्यकर्त्यांना प्रश्न विचारण्यासाठी निघालेली आहे. चौऱ्याहत्तर वर्षानंतर आमच्या वाट्याला काय आलं आणि काय दिलं याचा हिशोब याचा सहित विचारण्यासाठी ही संवाद यात्रा नांदेड शहरामध्ये आलेली आहे.
एकंदरीत आपण पाहू शकता या त्यांच्या भावना होते. आजही या समाजाला जे आहे मयत झाल्यानंतर जाळण्यासाठी साधी त्यांची स्मशानभूमी नाही, त्यांना पुरण्यासाठी स्मशानभूमी नाही. इतकी वाईट आणि विदारक परिस्थिती या भटक्या विमुक्त समाजाची आहे आणि त्याचमुळे कुठेतरी या समाजाला आज रस्त्यावर उतरायची वेळ आलेली आहे. राज्य सरकार असतील किंवा मुख्यमंत्री असतील त्यांच्याकडे हे त्यांची व्यथा मांडण्यासाठी आलेले आहेत आणि सरकारने कुठेतरी त्यांची दखल घेऊन या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे असं त्यांची मागणी आहे. कॅमेरामॅन धीरज सोबत मी पवन जगडमोर, deshonnati, नांदेड.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, Nagpur,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.